नमस्कार, आज आपण सोयाबीनपासून एकदम झटपट, चटपटीत आणि चवीला अतिशय अप्रतिम असा पुलाव बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी साधारण 2 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 क्यूब म्हणजेच साधारण 2 चमचे एवढं बटर घालणार आहोत. बटर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. बटर मेल्ट झालं की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी देणार आहोत. थोडेसे इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत व एक हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून इथे मी घेतलेली आहे. आता आपण 1 मिनिटभर हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी 8 ते 10 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटं आपण हा लसूण व्यवस्थित परतवून घेणार आहोत, ज्यामुळे या पुलावची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा उभा स्लाइस करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलका गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता इथे मी भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण यावर 1 कप एवढे Soya chunks घालणार आहोत. Soya chunks मी 15 मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते व यानंतर यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. हाताने प्रेस करून यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं होतं. आता आपल्याला हे सोया चंक्ससुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये भिजत घालताना तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता, ज्यामुळे सोया चंक्सची चव अजून अप्रतिम अशी लागते. 1 ते 2 मिनिटं आपण हे व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी 1 कप एवढा राईस, ज्याप्रमाणे आपण बिर्याणीला तांदूळ शिजवून घेतो तशाच प्रकारे अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालून मग हा शिजवून घेतलेला होता. तुम्ही इथे शिळा भातसुद्धा ट्राय करू शकता, चवीला अतिशय अप्रतिम लागतो. आता आपण हा भात व्यवस्थित परतवून घेऊयात.
आपण बिर्याणीला ज्याप्रमाणे सेपरेट तांदूळ शिजवून घेतो तशाच प्रकारे इथे मी शिजवून घेतलेला होता. तुमच्याकडे जर रात्रीचा भात उरलेला असेल तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी एका लिंबाचा रस घालत आहे. लिंबाचा रस ॲड केल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. व आपला सोयाबीनचा पुलाव एकदम रेडी आहे. यामध्ये मिरची आणि लसणाची चव अतिशय अप्रतिम लागते व अशाच प्रकारच्या भरपूर भाताच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही राईस रेसिपी तसेच भाताच्या रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आता आपण यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूयात, कारण भात शिजवून घेताना सुद्धा इथे मी मिठाचा वापर केला होता, त्यामुळे अगदीच किंचित असं मीठ मी घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात व आपला सोयाबीनचा पुलाव एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. ही रेसिपी तुम्ही थोडंसं तिखट मीठ कमी करून लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. धन्यवाद.